हा नैसर्गिक नाला आणि या नाल्याला पूर्ण इकडनं जे काही नॅचरल जो काही पाणी येतं आहे पावसाळ्यामध्ये ते सगळं वाहून जाण्यासाठी हा नाला आहे. हा दोन्ही शिवांच्या मध्यभागी आहे हा.
2 मिनिटं या हो, ये बा आपल्याला काय त्रास आहे या.
या ना, या ना, खाली या ना. आता आता आपण ह्या शेतामध्ये म्हणजे इथून जो रस्ता जातोय गोंदे दुमाला फाटा ते गडगड सांगी ह्या रस्त्याचं नाव आहे आणि हा रस्ता जातोय मुकणे धरणाकडे. हा पूर्ण गोंदे गावातील जी काही वॉटर सप्लाय आहे त्याचं पाणी हे करण्यासाठी तसंच मुकणे धरणावर जाण्यासाठी हा पूर्ण अनेक गावांना हा जोडणारा हा रस्ता आहे. आणि ह्या रस्त्याला लागून इकडे आहे नवनाथ आंबूभोर, विष्णू आंबूभोर हे दोन शेतकरी आणि त्या बाजूला आहे रामदास पुंजा नाठे. हे दोन शेतकऱ्यांच्या बांधावरून हा रस्ता वडलोपार्जित आणि जुना रस्ता आहे, तो सरकारी रस्ता आहे, त्या रस्ता गेला आहे. आणि बघा ह्या इथून जो नॅचरल फ्लो आहे, एक नाला आहे, नैसर्गिक नाला आहे, तो जुना आहे, एकदम वडलोपार्जित 5, 50, 100 वर्षापासून तो नाला आहे. आणि मग ह्या शेतामध्ये जर पावसात पाणी साचलं तर ते बाहेर जाण्यासाठी इथं यांनी इथं मोरी ठेवलेली आहे. परंतु या शेतकऱ्यांनी बघा, मी नेहमी महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही शेतकरी शेतकऱ्याला अडवतो का? अरे आपण हे असं का वागतोय आपण? कारण काय होतं आता बघा, याने काय केलं, हा नाही ही एकासाठी ठेवलं आहे तर इथून शेतातलं पाणी बाहेर जायला, पण त्याने बघा डायरेक्ट सिमेंट कॉन्क्रीट करून आणि हे डायरेक्ट पॅक करून टाकलं आहे. इथं त्याने हे बंद करून टाकली ही मोरी इथं त्याने, आणि त्याचा परिणाम काय झाला आता बघा, आपल्याबरोबर शेतकरी आहे.
या पाण्यामुळं बांध फुटून
बरं, आता इथं हे कशासाठी ठेवलेलं आहे?
यांनी पाणी काढायसाठी ठेवलं.
पाणी काढायचं ठेवलं. मग याने काय केलं?
पॅक करून घेतलं सर्व.
सर्व पॅक करून घेतलं.
आम्ही तेवढ्या पाण्यात येऊन वर का
आणि हे पाणी कुठपर्यंत साचलं होतं या शेतात?
वर पाणी होतं.
पूर्ण इथपर्यंत. म्हणजे बा इथं एवढ्या उंचीपर्यंत या पूर्ण बांधाला ओलांडून पाणी, रस्ता ओलांडून पाणी त्या साईडला गेलं. शेवटी तिथे बांध फुटला आणि तो पाण्याचा जो फ्लो तिकडे एवढा लांब गेला, तिथं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आता आपण ते सगळं बघू. म्हणजे मी या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना माझी एक हातजोडून विनंती आहे का शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला अडवू नका. कशासाठी ही विकृती, कशासाठी आपण ही अशी मानसिकता का जोपासतोय? जर हे तुम्ही मुद्दाम फक्त तिकडे ते फुटतूट व्हावी, शेतकऱ्यांचं आता कोणाचं रोप वाहून गेलं, कोणाचा बांध वाहून गेला, याला जबाबदार कोण? या आपण आता तेही बघू.
नाही, याची भरपाईच भेटली पाहिजे आम्हाला.
तुम्हाला भरपाई भेटली पाहिजे.
मग मग कशा करते करायचे? जर शेतकरी शेतकऱ्याला मारायला गेलं तर काय करते? अहो बांध फुटले म्हणजे आता या टायमाला बांध भरायचं कोणाची अवकात एवढी मोठी?
नाही, बरोबर.
मग तेच म्हणतो ना, मग ही भरपाई जाहीर भेटलीच पाहिजे ना, त्याच्याकडून घ्या ना, काय करून नाही तर मग.
चला आपण आता तिकडं ये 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 त्या शेतकऱ्याने अडवल्यामुळे आणि इथं पाणी साचल्यामुळे काय त्रास झाला शेतकऱ्यांना, काय नुकसान झाले ते आपण बघू. हे बघा, ह्या शेतामध्ये जर समजा ते जर त्याने डोर जर उघडं ठेवलं असतं तर इकडे पाणी साचलं, मग इथपर्यंत पाणी बघा, ह्या लेवलपर्यंत पाणी आलं. म्हणजे अशी भयान परिस्थिती, छाती एवढं पाणी या शेतामध्ये साचलं आणि मग त्या पाण्याच्या दबावाने हा रस्ता फुटला आणि त्याचा फ्लो आणि मग ते पाणी तिकडे जाऊन शेतकऱ्यांचं कसं नुकसान झालं. तर मी या माध्यमातून विनंती करतो की सगळ्या शेतकऱ्यांना की आपण एकमेकांना मदत केली पाहिजे, एकमेकांना जपलं पाहिजे. परंतु जर आपणच जर असं नुकसान करायला लागलो, लोकांना त्रास द्यायला लागलो, तर मग होणार कसं? जर पावसाचं पाणी साचलं या शेतामध्ये तर हे पाणी बाहेर जाण्यासाठी त्या नॅचरल जो नाला आहे त्या नाल्याला अक्षरशः JCB लावून तो नाला खोल केला. ते कारण एकच होतं की या शेतामध्ये या जे साचलेलं पाणी आहे ते पूर्ण तिथं तो मगाशी जो तुम्हाला डोर दाखवला तिथं जी मोरी केलेली आहे ती मोरी जर उघडी असती तर हे पाणी तिकडे बाहेर निघून गेलं असतं. आणि आज जे आपण नुकसान बघतो इथं बघा, या ठिकाणी बघा, हे बघा, हे असं सगळं ही जी काय तुटफूट झाली अजून तुम्हाला दाखवतो, ही सगळी तुटफूट हे बघा, हे सगळं. आणि हा बांध आहे, हा रस्ता आहे, हा रस्त्याने हे बघा, रस्त्याने हे बघा किती नुकसान झालं बघा. आता इकडे ही अशी भयान परिस्थिती ही केवळ एका शेतकऱ्याच्या आडमुठे धोरणामुळे. आणि आज इकडे एवढा शेतकऱ्यांना त्रास होतो. या इकडे काय कोणाकोणाचं आता पुढे काय काय नुकसान झालं हे नुसतं आपण इथं प्रथमदर्शनी आहे, परंतु हा पाण्याचा फ्लो तिकडे गेल्यामुळे बघा आता तुम्हाला अजून दाखवू. या इकडे, या या, हे बघा, हा जा जा, काय नाही काय नाही, या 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 इकडे, हे बघा, हे बघा, हां हे बघा, या ठिकाणी अशी भयान परिस्थिती आहे बघा. हे बघा आता ही सगळी नुकसान झाली आणि अजून तिकडे पुढे पण खूप नुकसान झालं आहे. म्हणजे मी या माध्यमातून मान्य तहसीलदारांना या माध्यमातून एक विनंती करतो की त्वरित तुम्ही या सगळ्या गोष्टीचे पंचनामे करून आणि या शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल, कारण खरं तर आता हा शेतकऱ्याचा दोष आहे आणि हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आता त्या शेतकऱ्यांनीच आम्हाला हे सगळं दुरुस्त करून दिलं पाहिजे. हे बघा, हे बघा, हे
आता काय पिकं काढता यायचे नाही,
ह्याच्यामध्ये पीक काढता येणार नाही. हे बघा, हां हे बघा, आता इथं रोपाची आणि तिकडे पूर्ण इथून हा जो काही प्रेशर क्रिएट झाला त्या पाणी एवढं साचलं आणि तिकडे जाऊच दिलं नाही.
काढतील का? खरं का नाही? हा,
तिकडनं मोठा नाल्याची जी भिंत आहे ती सगळ्यात मोठी आहे आणि मग पाणी साचल्यामुळे पाणी जाणार कुठून, आणि मग इथून असा हा इथं नुकसान झालं आहे.
इथून पुढे सगळ्यांचं
तुमचं काय नुकसान झालं पुढे?
आपले दोन ठिकाणी बांध फुटला.
हां
चला ना तिकडं बारा तुमच्या बांधाने.
नाही ते एवढं नाही.
हां, नाही एवढं लांब नको. बरं तुझं नुकसान झालं ना?
हा मग ते काय मला माझ्या आवाला सोय राहिलं नाही, राहिलंच नाही
तुमचं नुकसान झालं काय ते आवाज नाही राहिलं,
नाही नाही, काही दोन ठिकाणी बरोबर.
राहिलं.
तू रोप वाहून गेला रे,
मग
रोप वाहून गेलं, बांध फुटून गेले.
रोप वाहिले, सगळे बांध वगैरे तुटून गेले.
याचं रोप वाहून गेले का? चला तिथपर्यंत चला, मग याच्या रोपापर्यंत चला, जाऊ दे आता आलो इथून, चला चला. नाही नाही हो चला, काय नाही, या.
नाही जाणार.
अरे तुम्ही तुम्ही शेतकरी आहे का काय आहे?
आमचं नाही काय, तुम्ही काय
बूट नाही जाणार बूट.
हां.
इकडे ठेवा ना बूट.
बरं, आता इकडे या. तुमच्या सगळ्यांची मागणी काय आहे आता? या इकडे.
आमची मागणी
ते माग राहील, माग ना तो तुम्हाला.
भरून द्या.
भरपाई, भरपाई द्यावा.
भरपाई देऊन टाका.
कोणी?
द्या, सरकारने द्या किंवा ज्याच्याकडनं झाली, पाणी अडवलं त्यांनी द्यावा बोरानी.
इकडे या भाऊ. तर काय तुमची काय मागणी आहे? काय ह्या ज्या शेतकऱ्यांनी आडमुठे धोरणाने ती मोरी बंद करून ठेवली आणि त्याच्या त्या चुकीमुळे हे सगळं फुटतूट झाली, तुमचं नुकसान झालं, तर ते त्या शेतकऱ्यांनी पूर्ण करून द्यावं अशी तुमची मागणी.
शेतकऱ्यांनी नाही द्यायचं तर सरकारने द्यायची करून मला.
शेतकऱ्यांनी
आमचे बांध पूर्ण पूर्ण फुटलेले बांध पप्पू बोर हा शेतकऱ्यांनीच भरून द्यायचे.
मग त्यांनी केली तसं.
आणि हे पूर्ण हंगामी आमचं पीक आहे भाताचं, हे ह्या वर्षी आम्हाला काहीच मिळणार नाही. त्याच्यामुळे पूर्णपणे जबाबदारी पप्पू बोरचीच आहे. सरकार हे नंतर आलं, कारण हा हा नुसता काही याच्या गोंदे फाट्यापासून गडगड सांगवीपर्यंतचा रस्ता आहे आणि तो डायरेक्ट गोंदे फाट्यापासून तर पप्पू बोराची काही शेती नाही. तो प्रत्येक दिवशी दुसऱ्याच्याच शेतामधून येतो, मालाची वाहतूक करतो आणि हा दुसऱ्यांचे रस्ते अडवतो. हा कुठला नियम आहे? त्याच्यामुळे सर्वस्वी जिम्मेदार, सर्वस्वी जबाबदार पप्पू भोरच आहे. त्याच्यामुळं आम्हाला सरकारनंतर पहिल्यांदा पप्पू भोराकडनंच ते पाहिजे, भरपाई पाहिजे. नाही तर आम्ही सर्व शेतकरी मिळून पप्पू भोराचाच रस्ता बंद करून टाकू. तो गोंदे फाट्यापासून इकडे कसा येतो हे आम्ही सर्व शेतकरी बघू.
बघू.
हा, नाहीतर त्यांनी आमची भरपाई ही दिलीच पाहिजे. नाही दिली तर आम्ही त्याचा रस्ता 100% अडवणार आणि नंतर सरकार काय विचारतं आम्हाला, नंतर आम्ही सर्व शेतकरी उत्तर देऊ त्याला.
उत्तर देऊ त्याला असं.
आणि नक्कीच बघा, हा शेतकऱ्यांचा उद्रेक का होतो? कारण एखाद्या शेतकऱ्याच्या आडमुठ्या धोरणामुळे. आणि पण माझं एक ह्या शेतकऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे, बाबा रे, अरे जेव्हा आपल्या जमिनीपासून रस्ता जातो ना, तर जमिनीची किंमत वाढते आणि आपल्याला दुसऱ्याच्या शेतातून जायचं असतं. मग हे रस्ते अडवून तुम्हाला फायदा काय? आणि फक्त रस्ता हा तुटावा, तो वाहून जावा, इकडे शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं, हे हे जर मनामध्ये मानसिकता ठेवून जर या शेतकऱ्यांनी जर हे असा उद्योग केला असेल तर हे एकदम निंदनीय आहे. आणि मी महाराष्ट्रातील या सर्व शेतकऱ्या बांधवांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाबा रे, तुम्ही एकमेकाची आडवा आडवी एकमेकाची अशी जिरवण्यापेक्षा पाणी आडवा, पाणी जिरवा आणि शेती फुलवा.
काय म्हणतो, नांदूर सारख्या गावाला नाही घाबरत.
हा, आणखीन एक, तो बोलतो मी नांदूर सारख्या गावाला पुरून उरलो तर गोंद गाव काय? म्हणजे याची टेंडन्सी अशी आहे.
म्हणजे ही ही मानसिकता जर या नवनाथ भोर यांची जर असेल तर माझी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक संदेश आहे, ही मानसिकता सोडा, नाहीतर कधी जीवनामध्ये प्रगती होणार नाही. तुम्ही जर एकमेकाला, अरे आपल्याला कोणाच्या तरी शेतातून जायचं आहे, मग आपल्या शेतातून कोणी जातं आहे आणि ह्या तुमचा नाही, हा सरकारी रस्ता आहे, रेकॉर्डवर रस्ता आहे, सरकारी काम झालेलं आहे, म्हणजे तुम्ही सरकारचं नुकसान केलं, शेतकऱ्यांचं नुकसान केलं. आता बघा ही फुटतूट हे करायचं कसं, हे तर इथं आवायचं कसं यांनी? हां.
इथं JCB येणार.
हां, ना JCB येणार ना काही आहे, म्हणजे एवढं नुकसान, अख्खं चिखल, म्हणजे 100% हा एकदम निंदनीय प्रकार आहे. मी या माध्यमातून मान्य तहसीलदारांना विनंती करतो की तुम्ही लगेच तुमचे तलाठी वगैरे यांना सांगून यांचे यांचे पंचनामे करा. या शेतकऱ्यांना आपल्याला काय नुकसान भरपाई देता येईल, काय यांच्यासाठी मदत करता येईल, ते आपण या माध्यमातून आपण करूया. जय जवान, जय किसान, जय भूमी.